वर्धेतील बोरगाव मेघे व पिपरी मेघे मग्न ग्रामपंचायत गाढ झोपेत. गेल्या 25 वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या गणेश नगर वार्ड क्रमांक 4मध्ये यंदाच्या पावसात नागरिक अक्षरशः जलतारण करताय आणि ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. कृष्णा विठ्ठलराव बावणे यांच्यासह अनेक रहिवाशांच्या घरात मांडीभर पाणी साचले असून घराबाहेर पडायचं कसं याचं उत्तर प्रशासनाकडे नाही. रहिवाशांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांना निवेदने दिली, पण ती कैराची टोपली दाखवत टाकण्यात आली. 25 वर्षापासून नालाच नसल्याने पावसाळा म्हणजे दरवर्षीचा मनस्ताप झालाय. या भागात आजवर एकही नाला तयार करण्यात आला नाही. परिणामी पावसाचं पाणी थेट घरात घुसतंय. आरोग्य धोका वाढतोय, आजारी पडण्याची शक्यता दिवसेंदिवस तीव्र होत आहे. पण ग्रामपंचायत मात्र उपोषण, आंदोलने, तक्रारींनाही ठोसर कान दिला आहे. निवेदन दिली पण उत्तर शून्य. कृष्णा बावणे, शिल्पा ढोके, होले चांदोरे, रवी कांबळे या नागरिकांनी प्रशासनाकडे लक्ष देण्याची आवर्जूनपणे मागणी केली आहे. परंतु ग्रामपंचायतीच्या कुंभकर्णी झोपेचा भंग होईल का, हा खरा प्रश्न आहे. तर दुसरीकडे पिपरी मेघे परिसरातील जुना पाणी चौक नेहमीप्रमाणे जलकुंभ झाल्याचं दिसून येत आहे. पिपरी मेघेतील जुना पाणी चौकातही भयंकर स्थिती असल्यानं पावसाचं पाणी तुंबून राहत, ज्यामुळे संपूर्ण वाहतूक पूर्णपणे कोलमडल्या जाते, ज्यात मोठ्या प्रमाणावर लोकांच्या गाड्या बंद पडल्याने पाण्यातून चालत जावं लागतंय. तर गाड्यांमध्ये पाणी शिरलं की चक्क तिथेच घाण पाण्यात उभं राहावं लागतंय. सध्या रस्त्यावर चिखल व गटार सदृश्य स्थिती आहे. मात्र प्रशासन गप्प परिस्थितीत असल्याने आर्वी रोडवरील गावे आणि पिपरी मेघेतील नागरिकांना दरवर्षी या समस्येला सामोरे जावे लागतं. परंतु पाणी निस्सरणासाठी कोणतीही ठोस पावले उचलण्यात आली नाही. तर पुढे स्थानिक संस्थांच्या निवडणुका बघता पुढाकारी व प्रशासनाला जाग येणार का, की पाण्यासोबत नागरिकांना राहावे लागणार, याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. जनसंग्राम न्यूजकरिता दिलीप पिंपळे, वर्धा.